मुंबईतल्या पवईमधून एक महत्त्वाची घडामोड समोर येते. मुंबईतल्या पवईमध्ये अतिक्रमण काढण्यासाठी पालिकेचे काही अधिकारी गेले आणि पालिकेचे अधिकारी गेल्यानंतर तिकडे काही जणांनी, काही जमावाने त्यांच्यावर दगडफेक केलेली. अतिक्रमण काढत असताना दगडफेक करण्यात आलेली आहे. मुंबईतल्या पवई पालिका पथकावर दगडफेक करण्यात आलेली आहे. Mumbai मध्ये अतिक्रमण काढण्यासाठी पालिकेचं पथक तिथे पोहोचलं. तिकडे पथक पोहोचल्यानंतर या कारवाई विरोधात तिथल्या नागरिकांनी दगडफेक केलेली आहे. पालिकेच्या पथकावर त्यांनी दगडफेक केलेली आहे. आपण हे दृश्य पाहू शकतो. बुलडोझर वगैरे तिकडे उभा आहे. पालिकेकडनं ही कारवाई करण्यात येत होती आणि अतिक्रमण काढत असताना ही दगडफेक झालेली. या संदर्भातली अधिकची माहिती देण्यासाठी आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत आमचे प्रतिनिधी अनिल सावरे. अनिल, आता तिथली परिस्थिती कशी आहे?
नक्कीच जान्हवी, पाहायचं झालं तर पवईमधील जयभीमनगर येथील झोपडपट्टी बचाव हे आंदोलन सुरू असताना त्या आंदोलनाला वेगळंच आता वळण आपल्याला आलेलं पाहिजे. ते म्हणजेच आपण पाहू शकतो जे झोपडपट्टी आहे ही जागा आहे, आपण पाहू शकतो हिरानंदानी बिल्डरने तेथील काही जे कर्मचारी कामगार आहेत लेबर कॅम्प म्हणून त्या जे कामगार आहेत त्यांना राहण्यासाठी दिली होती. मात्र काही वर्षानंतर तिथे तेथील काही जे Local आहेत तिथे ते घुसून त्यांनी घुसखोरी केल्यानंतर बिल्डरने वारंवार जे महानगरपालिका असेल किंवा पोलीस प्रशासन असेल यांना तक्रार केल्यानंतर आज जे महानगरपालिकेचे अधिकारी असतील व पोलीस प्रशासन असतील हे त्यांना जे घर आहे ते खाली करण्यासाठी गेल्यानंतर तेथील काही नागरिकांनी पोलिसांवर दगडफेक केल्यानंतर त्यामध्ये आपण पाहू शकतो 5 ते 6 पोलीस गंभीर जखमी झालेले आहेत.
जी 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 जी
मात्र आपण पाहू शकतो आता जे महानगरपालिकेचे आयुक्त आहेत भूषण.
जी अनिल सावरे, आपण या संपूर्ण घटनाक्रमावर अशाच पद्धतीने लक्ष ठेवून राहा. तुर्तास धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल.